New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीबाबत जो निर्णय घेतील त्याच्यामागे येथील मराठा समाज एक संघाने राहणार आहे. तसेच जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे राहण्यासाठी हातकणंगले लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाची एकजूट दिसणार आहे, असा विश्वास इचलकरंजीसह हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील सकल मराठा समाजातील समन्वयक व प्रमुख पदाधिकारी यांच्या बैठकीत व्यक्त करण्यात आलाय. अध्यक्षस्थानी मराठा महासंघाचे अध्यक्ष संतोष सावंत होते. यावेळी आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक गावातून किती उमेदवार उभे करता येतील याची चाचपणी करण्यात आली आहे. तसेच याबाबत पुढील दिशा ठरवण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघाची व्यापक बैठक वडगाव येथे घेण्यात येणार आहे. यावेळी मराठा समाजाचे प्रतिनिधी, पदाधिकारी उपस्थित राहतील असा निर्धार करण्यात आलाय. यावेळी पुंडलिक जाधव, पैलवान अमृतमामा भोसले, अरविंद माने, नितेश पाटील, वैभव खोंद्रे, मोहन मालवणकर, शहाजी भोसले, भारत भोंगार्डे, अमरजित जाधव, विजय मुताली, शिरोळचे महिपती बाबर, सागर धनवडे, कबनूरचे सुनील इंगवले, अनिल हुपरीकर, टाकवडेचे शिवाजी काळे, तारदाळचे प्रवीण केरले, खोतवाडीचे संजय चोपडे, हातकणंगलेचे दीपक कुन्नुरे यांच्यासह मराठा बांधव उपस्थित होते.